नमस्कार. राज्यामध्ये जर बघितलं तर कांद्याचे मार्केट सध्या काय ते बघूयात. नागपूरमध्ये जर बघितलं तर सरासरी चौदाशे पन्नास तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी नागपूरमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर सोलापूरमध्ये सरासरी एक हजार पन्नास तर जास्तीत जास्त तेवीसशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. अठरा हजार क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आलेली आहे. यानंतर जर बघितलं तर जे आहे सातारामध्ये सरासरी पंधराशे तर जास्तीत जास्त दोन हजार रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी पाहायला मिळत आहे. या ठिकाणी ऐंशी क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर विटामध्ये सरासरी सोळाशे पन्नास रुपये तर जास्तीत जास्त एकोणीसशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. यामध्ये चाळीस क्विंटलची आवक जवळपास पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे मुंबईमध्ये सरासरी चौदाशे तर जास्तीत जास्त सतराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. एकोणीस हजार सहाशे तेवीस क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर बघितलं तर चंद्रपूर गंजोडमध्ये सरासरी चोवीसशे तर जास्तीत जास्त अठ्ठावीसशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. तीनशे वीस क्विंटलची आवक जवळपास या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर छत्रपती संभाजीनगरमध्ये सरासरी एक हजार तर जास्तीत जास्त अठराशे रुपये मार्केट या ठिकाणी पाहायला मिळत आहे. बावीसशे क्विंटलची आवक या ठिकाणी आलेली आहे.